अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मित्र आणि मैत्रिणींनो? I hope मस्त असाल, तर मस्तच राहा. एक नजर खरेपणावर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आपण आज आहे शनिवार आणि शनिवारच्या दिवशी गृहिणींनी आणि सर्वांनीच ज्यांना शक्य आहे त्यांनी काही उपाय करायचे आहेत, जे की आपल्या सुखी संसारासाठी घरातील कटकटी, वाद विवाद किंवा काही समजा शारीरिक संकट असेल कुठल्या आजाराला किंवा काही वातावरण ठीक नसेल तर तसे तर प्रत्येक दिवसाला प्रत्येक वाराला अतिशय प्रत्येकच सर्वच वारांना अतिशय महत्त्व आहे. कुठल्या ना कुठल्या देवांचं वास्तव्य त्या त्या दिवशी नाही का नेमून दिलेलं आहे. तसं शनिवारी काही सकारात्मक गोष्टी घडवून आणण्यासाठी कुठल्या संकटाला सामोरं जायची वेळ येऊ नये आणि आली असेल तर त्यांनीही यापुढील काही सवयी आहेत, काही नाही का अगदी सोपे सोपे काही उपाय आहेत. अनिवळच म्हणजे असं नाही की खर्चिक नाही आहेत, अगदी सोपे आहेत. घरच्या घरी आपण फक्त आणि फक्त एक थोडासा वेळ द्यायचा आहे आणि आपण दर दिवशी कुठल्या ना कुठल्या देवाचं ना स्मरण तर असतंच, तर प्रत्येक वाराला प्रत्येक देवाचं ज्या दिवशी ज्या वाराला ज्या वेळेला आपण ज्या देवाचं करू की समजा आता बुधवार आपण थोडक्यात समजा आपण पांडुरंगाला समर्पित असतो, तसा शनिवारही नाही का हनुमानाला, शनिदेवाला समर्पित आहे. शुक्रवार देवीला असतो, आपण तिरुपतीला अर्प म्हणजे नाही का ज्या जे आपण गुरुवार स्वामींना, गुरूंना, असे प्रत्येक दिवसाला अतिशय मंगळवारी देवीला, असं प्रत्येक वाराला एक आपण नाही का अंगीकारलेलं आहे. आणि त्यातच सांगायचं म्हणजे शनिवारही एवढा असं नाही आहे की शनिवारी जेवढं वाईट नाही का की लहान मुलांना बाहेर घ्यायचं नाही, हे करायचं नाही, ते करायचं नाही. शनिवारच्या दिवशी काही लोकांना काळे कपडे वर्ज्य असतात, असं तसं असतं काही लोकांचं. पण तरीही आपण जर काही सेवा अंगीकारून घेतल्या, काही पॉझिटिव्ह आपण नाही का स्वतःमध्ये पण काही बदल घडवून आणले तर या सगळ्या विषयाला सामोरं जायची गरज नाही भासणार. कारण आपल्या जिथं पावित्र्य असतं, जिथं स्वच्छता असते, तिथं कुठले भूत बाधा, कुठले संकट येण्याचं थोडक्यात कमी प्रमाणातच हे सगळं लक्षात येतं की ज्यांच्याकडे स्वच्छता आहे, ते निमित्त असतं नाही का. आता एक असे हे नियमून दिलेले दिवस आहेत, एक निमित्त आहे आणि त्या त्या वेळेला आपण तसं वागलं पाहिजे. आणि त्या गोष्टींचं विसर पडलेल्या लोकांसाठी चा हा व्हिडिओ आहे की आपण शनिवारी काय काय केलं पाहिजे. आता बऱ्यापैकी जरी जॉबला जाणाऱ्या महिला असतील तरी माझ्या माहितीनुसार अशाही काही महिला असतात की सॅटरडे संडेला सुट्टी असते, तर सॅटरडेला आठवडाभर जरी आपल्याच्यानं वर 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 करण्याची वेळ. आणि विषय असा आहे की पहा, शनिवारी आपल्या अशा विषयासाठी दिलेला आहे की शनिवारीच जाळं जळमटं काढावं. शनिवारी जाळं जळमटं काढल्याने नाही का नकारात्मकता राहत नाही आहे असं बोलतात नाही का. मग पहा, आपल्याला तसा एक आपल्या काळावेळेच्या संधीचा अवसर साधूनच हे सगळं नियम पण लावलेली असावीत असं म्हणायला हरकत नाही आहे. तर आपल्याला करायचं काय आहे, कुठलंही संकट येऊ नये, कुठलीही बाधा होऊ नये आणि झालीच तरीसुद्धा आपण हे काही पुढील उपाय जर केले तर सर्व आपलं पॉझिटिव्ह होईल. तर करायचं काय आहे, आणि हे खरंच चमत्कारिक आहे, तुम्ही करूनही पहा, कारण केल्याशिवाय, अनुभव घेतल्याशिवाय आपण फक्त सांगतो आणि सांगत असताना जेव्हा आपण स्वतः करून अनुभव घेत असतो, जेव्हा आता माझी माहिती म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, मी बैठकीमध्ये किंवा केंद्रामधनं मिळालेली माहितीच मी तुमच्यासोबत शेअर करते. माझं एवढंच आहे की मला तेवढं म्हणजे नाही का रोखठोकपणे आणि तेवढे मांडणी पद्धतशीर करता येत नसेल, पण मला जे ऐकलं आणि जे अंमलात आणून ज्याच्यानं पॉझिटिव्ह फील झालं, काहीतरी फरक वाटला, तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि त्यानुसारच मी सांगत आहे की मी जे ऐकलं, जे इतरांनी केलेलं असतं आणि बैठकीमध्ये किंवा केंद्रामध्ये विषय असा असतो की सांगता वेळी म्हणजे नाही का भक्तांपैकीच कोणी केलेलं असतं आणि त्यांना जो अनुभव आलेला असतो तो तिथं शेअर होतो. म्हणजे अनुभव घेतलेल्यांचे सुद्धा अनुभव आपण अंमलात आणत असतो, जे आपल्यापासनं थोड्या नाही का विसर पडलेला असतो आपल्याला. आणि जेव्हा त्यांचं हे सगळं ऐकलेलं असतं आणि ते आपण करतो तेव्हा खरंच की जे करत असतो ते जे करतात ते 100% चांगल्यासाठीच असतं. तर करायचं काय आहे, शनिवारच्या दिवशी आपल्या घरातली म्हणजे कसं दरवाजा वगैरे जसं आपण अमावस्येला करत असतो साफसफाई, पूर्ण दरवाजापासून ते सगळी साफसफाई करत असतो, त्याच पद्धतीनं आपल्याला शनिवारी ही दरवाजा वगैरे साफ करून घ्यायचा आहे. अगदी स्वच्छ दरवाजा साफ करून घ्यायचा आहे आणि सर्व जाळी जळमटं कुठं दिसत असतील कुठल्या रूमच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये हे ते तर सर्व काढून घ्यायचं आहे. अगदी शनिवारी जाळी जळमटं कुठं दिसू द्यायचे नाही आहेत. वॉच पुसून घ्यायचं आहे. वॉच म्हणजे घरात जे लटकवलेलं आपलं भिंतीवरचं घड्याळ असतं ते आपण स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खिडक्या वगैरे सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे. ओल्या कपड्याने कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. ज्यांच्याकडे जशी व्यवस्था असेल, जे पद्धत असेल त्या पद्धतीनं फक्त स्वच्छ ठेवायचं आहे. आणि त्यानंतर स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्याला विषय असा करायचा आहे की एखाद्या हनुमान मंदिरात जायचं आहे. नाही तर आपल्याला शक्य नसेल तर आपल्या घरात जर कुठे मूर्ती असेल, फोटो असेल, तिथं आपण नाही का हनुमान चालिसेचं स्मरण करायचं आहे, हनुमान चालिसा बोलायचं आहे. परत ज्यांना शक्य असेल त्यांनी आणि विषय म्हणजे एक दिवे लावायचे आहेत. तुम्हाला शक्य असेल त्या पद्धतीने तुम्हाला 4, 2 नाही म्हणजे 5, 7, 11 ज्या पद्धतीनं लावायचे त्या पद्धतीनं तुम्ही ते दिवा लावू शकता. शक्य झालंच तर गाईच्या तुपाचा दिवा लावा, नाही तर मोहरीच्या तेलाचा लावा. तर हे दिवे लावत असताना जर तुम्हाला शक्य असेल तर कणकेचे दिवे लावणं अतिशय शुभ असतं. कणकेचे दिवे लावा आणि परत मंदिरात गेलात तर कणकेचे दिवे लावलेले अतिशय चांगले. परत तुम्ही स्टीलच्या तांब्यामध्ये जर तुम्हाला समजा आता आहे हनुमानाची मूर्ती आहे, हे आहे, तर स्टीलच्या तांब्यामधनं ते पाणी घ्या आणि त्या पाण्याने तुम्ही फोटोला स्वच्छ करा. नाही आहे तर मूर्ती असेल तर तिला स्वच्छ करा, पण ते स्टीलच्या तांब्यामधलं पाणी जरा जास्त शुभ मानलं गेलं आहे. शिवाय नंतर हे करत असताना परत दिवा लावायचा आहे. मग दिवा तुम्हाला शक्य असेल तर मातीचा लावा किंवा तुम्हाला जसं नाहीतर कणकेचा लावा, शक्यतो मातीचा किंवा कणकेचा लावा. आणि उडीद आणि मीठ हे कोणालाही कोणाच्याही घरात असतं आणि ते हनुमानाला अर्पित करायचं आहे. शिवाय तुम्हाला कापूर किंवा उदी किंवा धूप ह्या दोन्हीपैकी एखादं तुम्हाला ह्याचाही घरामध्ये त्या दिवशी म्हणजे शनिवारी एक समजा धूर करा किंवा धूप लावा असं म्हणायला हरकत नाही, कारण त्याच्या हे सगळं सर्व स्वच्छ झाल्यानंतरच्या उदीच्या किंवा धुपाच्या धुरामुळे किंवा नाही कापूर घ्या, ह्या सगळ्या परत तांदूळ घ्या, ह्या सगळ्या वस्तू कशा आहेत पहा, लक्षात घ्या की या वस्तू आपण घरात जाळल्याने किंवा हे सगळं आपण एकत्रित करत असतो. हे सगळं तांदूळ अक्षदा आहे, कापूर, धूप, उदी किंवा लिंबू असं हे जे काही आहेत गोष्टी ह्या सगळ्या असं नाही का 4 5 ज्यांना जशा घडतील तसे, ज्यांच्याकडे एक आहे एक असू दे, धूप असू दे, कापूर असू दे आणि तांदूळ तर सर्वांकडे असतातच, पण ज्यांच्याकडे आहे सर्व वस्तू आहेत तर त्यांनी त्याचं नक्कीच नाही का म्हणजे अंमलात आणाव्या.
ते शनिदेवाच्या चरणी नाही तर आपलं हनुमानाच्या चरणी हे सर्व अर्पण करावं. परत गूळ खोबऱ्याचा पण नाही का नैवेद्य दाखवावा हवंच तर. आणि ह्या सगळ्या छोट्या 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 गोष्टी आहेत. परत घरामध्ये महिलांनी शनिवारच्या दिवशी तरी किमान, तसं तरी आपण करतच असतो, पण तरीही शनिवारच्या दिवशी न चुकता जरी आपण फिनेल टाकले असेल तरी एक चमचाभर तरी मीठ टाकावंच पाण्यामध्ये फरशी पुसायच्या, ज्याच्याने निगेटिव्हिटी आपल्या आसपास कुठं असेल तर ती राहणार नाही आहे. अशा पद्धतीनं सर्व कसं जे आहे, जे करायचं आहे ते आपण करून पाहायचं आहे आणि करायचं काय नाही हे केल्यानं आपल्याला नक्कीच फायदा होईल. आणि करायचं काय नाही आहे, शनिवारी काय करायचं नाही आहे पहा, तर शनिवारी करू नका की नाही का जेंट्स लोकांनी दाढी करू नये, कटिंग करू नये, केस म्हणजे नाही थोडक्यात काय तर केस कापू नयेत. शिवाय घरामध्ये महिलांनीही चिडचिड करू नये. शनिवारच्या दिवशी अजिबातच चिडचिड नाही केलेली बरी राहील असं म्हणायला हरकत नाही आहे, नाही का, की शनिवारच्या दिवशी किरकिर करणे, चिडचिड करणे हे महिलांसाठी, घरासाठी अतिशय नाही का असं कसं आहे ते सगळं निगेटिव्हिटी पसरलेली असते. परत आपण स्वतः जेव्हा चिडचिड होतं तेव्हा घरामध्ये पण आपलंही घरातील लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे. आणि शनिवारच्या दिवशी तर अजिबातच करू नये, कारण ज्याच्या मागं महिला एखादी गृहिणी चिडचिड करून उठते त्याच्या मागं नक्कीच साडेसातीचा नाही का म्हणजे पारडं जड होतं असं म्हणतात. तर त्यासाठी कोणी घरामध्ये चिडचिड करू नये, होता होईल तेवढं शनिवारच्या दिवशी सर्व पद्धतीनं सर्व म्हणजे नाही का नियमाने वागावं, त्याने नक्कीच घरामध्ये सकारात्मकता निर्माण होईल आणि येणारे दुष्परिणाम तुमच्याकडे येणार नाही आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.